Hello, good morning. कशा आहात सर्व? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की रोजची आपण कोणती स्वच्छता करायला पाहिजे. आणि तसं तर प्रत्येक घरी असं होतच असणार, करतच असणार, पण रोजची आणि तसंच वीकली आपण कोणकोणती स्वच्छता केलीच पाहिजे ज्याच्यामुळे आपल्याला डीप क्लिनिंग करायची गरज पडणार नाही, तर ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, सर्वात पहिले आपण बघू की रोजची स्वच्छता. बघा काय असतं की सकाळच्या वेळी आपण स्वयंपाक करतो, तर काय होतं की आपण मग काही भांडे वगैरे पण वॉश केलेले असतात, काही पदार्थ उरलेले असतात. तर सर्वात पहिले तर जे जे वस्तू भांडे वगैरे आहे ते आपापल्या जागी ठेवून द्यायच्या, सर्व व्यवस्थित लावून द्यायच्या. जर काही पदार्थ उरले असतील तर ते व्यवस्थित काढून तर योग्य जागी ठेवायची, म्हणजेच फ्रीजमध्ये वगैरे ठेवून द्यायची. आणि सगळं जे ओट्यावरचा पसारा आहे तो व्यवस्थित आवरून जागच्या जागी व्यवस्थित ठेवून द्यायचा. आणि ज्या स्वच्छ करायची गरज आहे त्या सिंकमध्ये टाकून द्यायच्या. त्यानंतर गॅस जो आहे तो छान असा कापडांनी क्लीन करून घ्यायचा, व्यवस्थित असा पुसून घ्यायचा. आणि सोबतच सगळा जो ओटा आहे तो सुद्धा छान कापडांनी मस्त पुसून घ्यायचा. असं केल्याने आपली किचन एकदम चकचकीत दिसते. आणि ही सवय आपण रोज आपल्यासाठी लावूनच घ्यायची, रोजची ही प्रॅक्टिस आपल्याला असलीच पाहिजे. आणि रोजच्या रोज जर आपण आळस न करता या गोष्टी करत गेलो तर तो आपल्या डेली रुटीनचा एक भाग बनून जातो आणि आपल्याला ती सवय पडून जाते. त्यानंतर जर थोडेफार काही बेसिनमध्ये भांडे पडले असतील तर ते तसेच ठेवू नका. ते वेळच्या वेळी थोडे जरी भांडे असले तरी ते घासून घ्या. ते घासून घ्यायची सवय आपल्याला असली पाहिजे, जेणेकरून मग खूप सगळे भांडे होत नाही. आणि जे काही आपण ज्यांनी भांडे वगैरे आपण घासतो ती घासणी जी असते ते व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यामुळे त्याचा वास पण येणार नाही आणि तिथे माशा वगैरे पण बसणार नाही, मच्छर वगैरे पण होणार नाही. त्याच्यामुळं ही सवय तुम्हाला असलीच पाहिजे. आणि त्याच्यानंतर बघा, भांडे घासून झाल्यानंतर जे किचनचं आपलं सिंक असतं तर ते तेव्हाच लगेच हाताने घासून घ्यायचं. आणि हाताने जर घासायचा कंटाळा आला असेल तर एक असा ब्रश ठेवायचा. तर त्याच्यासाठी आपण थोडेफार विम लिक्विडचे जे ड्रॉप असतात ते आपण टाकून घेऊ शकतो. आणि असा जर ब्रश ठेवला तर त्याने छान स्वच्छ असं क्लीन करू शकतो. आपल्याला हाताने घासण्याची पण गरज पडणार नाही आणि एकदम ब्रशनी पण घासल्यानंतर एकदम स्वच्छ क्लीन होऊन जातं. ही प्रॅक्टिस आपल्याला रोजच्या रोज असली पाहिजे. त्यानंतर जे काही उरलेलं खरकटं असतं जे त्या सिंकमध्ये उरलेलं, तर जे आपण छोटीशी डस्टबिन करायची त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचं, ते तसंच आपण ठेवायचं नाही. त्यानंतर बघा, ही बेसिक कामे आपली ओट्यावरची आवरल्यानंतर जे काही आपले अप्लायन्सेस असतात, जसं की फ्रीज झालं, ट्रॉल्याज झालं, तर ते वरच्यावर कापडाने असं पुसून घ्यायचं. आता बघा, माझं रोडवर घर असल्यामुळं, मंदिर समोरच असल्यामुळं बरेचसे लोकं येतात, त्याच्यामुळं मग खूप धूळ होतो. तर मी वरच्यावर असंच साधं कापडनी ते क्लीन करून घेते.
त्यानंतर आपल्या रोजच्या वापरातला जो डबा असतो मसाल्याचा, ज्याच्यामध्ये आपण तिखट मीठ हे सगळं ठेवलेलं असतं, तर ते काही आपलं रोजच्या रोज क्लीन करणं होत नाही. तर काय करायचं की वरूनच असा तो पुसून घ्यायचा आणि ट्रॉलीमध्ये ठेवायचा, जेणेकरून त्याच्यावरती आपले काही हात लागलेले असतील तर त्याच्यामुळं ते जे हात आहे ते कापडनी वरच्यावर क्लीन केल्यामुळं तो चमकतोसुद्धा, जास्त खराबसुद्धा होत नाही. तसेच आपले जे तिलातुपाचे भांडे असतात तर ते पण वरून असे कापडाने पुसून घ्यायचे. ज्या डब्यामध्ये आपण कणिक काढलेली असतात पोळीला लावण्यासाठी, तर तो डबासुद्धा वरून असा क्लीन करून घ्यायचा, वरून पुसून घ्यायचा, कारण आपले हात त्याला लागतात, तर त्याच्यापुढे ते स्वच्छ दिसतं. त्याच्यानंतर बघा आपलं जे हे चॉपिंग बोर्ड असतं, तर हे बरेच लोकांचे प्रॉब्लेम असतात की ते काळं पडतं. तर काय करायचं की आपलं थोडंफार जरी काही कापून झालं तर थोडं विम लिक्विडच्या घासणीने असं थोडं घासून ते रोज क्लीन करून घ्यायचं, त्याच्यामुळे ते काळं पडत नाही. ही होती रोजची स्वच्छता. तर आता आपण बघू आठवड्याची स्वच्छता. तर आठवड्याला आपण कोणकोणत्या गोष्टी क्लीन केल्या पाहिजे. तर बघा प्रत्येकाच्या घरामध्ये असं आपण भांड्यासाठी टोपलं असतं, तर हे छोटं आहे, माझ्याकडे एक मोठंसुद्धा आहे, तर आपण याच्यावर लक्ष देत नाही. तर काय करायचं की आठवड्यातून एक दिवस ठरवायचा आणि त्या दिवशी हे जे आपलं भांड्याचं टोपलं असते हे आपल्या साध्या विम लिक्विडनी किंवा विम साबणनी, कोणत्याही साबणनी छान असं घासणीने घासून वॉश करून घ्यायचं. ह्यामुळे जे भांडे असतात ते चमकतात आणि खराबसुद्धा होत नाही लवकर. त्यानंतर बघा आपण रोज स्वयंपाक बनवतो, तर आपलं जे पोळपाट लाटणं असतं त्याला काही कणिक वगैरे लागलेली असतात. बऱ्याच लेडीज काय करतात की रोजच्या रोज ते स्वयंपाक झाल्यानंतर क्लीन करत नाही. तर असं करू नका, कारण काय होतं की आपण ते तसंच ठेवतो आणि त्याच्यावरती कॉक्रोचेस वगैरे होतात त्याच्यामुळं, आणि आपण तसंच जर ते यूज करून घेतलं तर ते आपल्यासाठीच चांगलं नाही आहे, आपल्या हेल्थसाठी पण ते चांगलं नाही आहे. त्याच्यामुळंच वेगवेगळ्या आपल्याला बिमाऱ्या होतात, आपण आजारी पडतो. त्याच्यामुळं ते रोजच्या रोज साध्या पाण्याने वॉश करायचं आणि वीकमधून एकदाच ते घासून काढायचं. आणि जर ऊन येत असेल तर छान उन्हामध्ये थोडा वेळ ठेवून द्यायचं, त्याच्यामुळं ते खराब होणार नाही. त्यानंतर बघा की आपण रोजची जी घासणी असतो असते भांडे घासल्यानंतर ते वॉश करून घ्यायची साध्या पाण्याने, पण वीकमधून एकदा काय करायचं की छान असं मस्त गरम पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ज्या आपण घासण्या रोज यूज करतो त्या घासण्या त्याच्यामध्ये छान भिजवून घ्यायच्या आणि असं चमच्याने छान अशा मस्त भिजवून घ्यायच्या, कारण पाणी छान गरम घ्यायचं आणि असं ते अर्धा तास वगैरे ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं की ज्या घासण्या आहे त्या ते छान वॉश करून घ्यायच्या. बघा त्याच्यामधून सगळं जे घाण पाणी असतं ते निघून जाते. आणि याचा एक फायदा असा होतो की ज्या घासण्या असतात त्याचा वास येत नाही किंवा त्या खराब होत नाही आणि हे आपल्या हेल्थसाठीच खूप छान असतं. त्याच्यामुळं हे वीकमधून एकदा करायचंच, त्यामुळं आपल्याला सारखं सारखं ज्या घासण्या असतात त्या चेंज करायची गरज पडत नाही.
त्यानंतर बघा, आपण रोज खूप सगळे कापड यूज करतो. कशासाठी? पोळीमध्ये टाकण्यासाठी किंवा मग आपण आपला गॅस ओटा क्लीन करण्यासाठी, भांडे पुसण्यासाठी असे बरेच कापड आपण यूज करतो. आणि ही खरं तर ही वीकमधून न करता वीकमधून दोनदा तरी हे गोष्ट करायचीच. तर जे कापड असतात आपल्या घरामधले, आपण जे क्लिनिंगसाठी यूज करतो ते वेगळ्या भांड्यामध्ये आणि जे पोळीमध्ये टाकायसाठी यूज करतो ते वेगळ्या भांड्यामध्ये असं गरम पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये छान निरमा टाकायचा आणि थोडं अर्धा पाऊण तास त्याच्यामध्ये भिजत ठेवायचं. आणि बघा, त्याच्यानंतर तुम्हाला ब्रश लावायची सुद्धा गरज पडणार नाही, बेसिनमध्येच तुम्ही ते वॉश करू शकता. तर जो आपला ब्रश असतो बेसिन घासण्याचा, तो जरी थोडा आपल्या क्लिनिंगच्या कापडावरून फिरवला तर ते तसेच निघून जातात. आणि पोळीमधले तर आपले कापड एवढे काही खराब होत नाही, त्याच्यामुळं ते निरम्याच्या पाण्यामध्येच त्याचं सगळं जो घाण असते ते सगळे निघून जाते आणि आपण नळाखाली वॉश करून ते छान वाळत, ऊन असेल तर वाळत घालू शकतो. आता हे माझे क्लिनिंगचे कापड होते, त्याच्यामुळं याच्यावरती मी ब्रश लावला. तर जे आपले पोळीमधले कापड आहे त्याच्यावरती ब्रश लावण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर असे वीकमधून दोनदा करायचं, त्याच्यामुळं कापडसुद्धा स्वच्छ राहते आणि खरं तर हे आपल्या हेल्दी लाईफसाठी खूप जास्त चांगलं आहे. त्याच्यामुळं आपण छान असे मस्त कापड हे वीकमधून एकदा वॉश करायची प्रॅक्टिस हे ठेवलीच पाहिजे आणि दोन तीन पाण्याने छान वॉश करायचे. त्यानंतर बघा की आपल्या घरामध्ये मुलांच्या बॉटल्स असतात किंवा मग टिफिन असतात, ज्याला असे एअरटाईट जर टिफिन असेल तर त्याला असे रबर्स असतात, रिंग्स असतात, तर त्याच्यामध्ये पण खूप सगळे फंगस जमा होते आणि आपण त्याच्यावरती दुर्लक्ष करतो आणि नकळत ते आपल्या मुलांच्या पोटामध्ये जातात आणि त्याच्यामुळेच ते पोटदुखीसारखे प्रॉब्लेम्स, तर हे सगळ्या गोष्टी होतात. तर त्याच्यामुळं काय करायचं, गरम पाणी करायचं छान, त्याच्यामध्ये ते अर्धा एक तास भिजत टाकायचे आणि छान अशा ब्रशनी सगळं क्लीन करून घ्यायचं. वीकमधून हे तर खरं तर केलंच पाहिजे, कारण हे आपल्या मुलांच्या हेल्थसाठीच चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळं हे असं प्रॅक्टिस आपल्याला याची असायलाच हवी. नंतर बघा, आपण प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी हे स्टोअर करतच असतो. कोणी को कोणत्या भांड्यामध्ये स्टोअर करतात, तर कोणी तांब्याच्या भांड्या भांड्यामध्ये स्टोअर करतात, तर कोणी बॉटलमध्ये स्टोअर करतात किंवा आपण डेली यूजमध्ये आपण जे काही कंटेनर यूज करतो ज्याच्यामध्ये पाणी साठवून ठेवतो किंवा डेलीच्या ज्या आपल्या बॉटल्स असतात, आपल्या मुलांच्या बॉटल्स असतात, तर त्या आपण रोजच्या रोज क्लीन करत नाही एवढं लिक्विडनी वगैरे, ब्रशनी वगैरे. तर वीकमधून एक दिवस ठरवायचा त्या बॉटलसाठी पण क्लीन करण्यासाठी, कारण त्याचे जे काही कॉर्नर्स वगैरे असतात त्याच्यामध्ये काही फंगस वगैरे ग्रो होतात आणि त्याच्यामध्ये आप आपण जे साधी क्लिनिंग आपण पाण्याने वॉश करतो त्याने ते क्लीन होत नाही. त्यामुळं वीकमधून एकदा त्याची डीप क्लिनिंग करायची. म्हणजे काय की जे आपलं विम लिक्विड असते ते त्याच्यामध्ये टाकून छान जो ब्रश असतो बॉटल घासायचा त्यांनी छान आतमध्ये जाऊन त्या बॉटलच्या छान मस्त घासून घ्यायचं सर्वीकडून. त्यानंतर वरून वरून जे आपली घासणी असतात त्यांनी पण छान वॉश करायचं आणि छान स्वच्छ पाण्याने दोन चार पाण्याने छान सगळं भांडे जे आहे ते सगळ्या बॉटल जे आहे ते छान वॉश करून घ्यायच्या.
आणि त्याच्यानंतर जर ऊन असेल तर उन्हामध्ये आपण ह्या बॉटल्स अशा ठेवू शकतो, जेणेकरून जे काही त्याच्यामध्ये विम लिक्विडचा वास असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर असं केल्याने आपल्या बॉटलला पण एक चकाकी येते आणि त्या छान अशा स्वच्छ दिसतात. बघा किती छान दिसत आहे आता बॉटल्स. त्यानंतर बघा, जसं मी सांगितलं तुम्हाला की रोजच्या रोज आपण जो आपला मसाल्याचा डबा असतो तो वरून असा पुसून घ्यायचा, कारण रोज आपलं पूर्ण क्लिनिंग करणं होत नाही. तर वीकमधून काय करायचं की अशी एक प्लेट घ्यायची आणि सगळ्या वाट्या त्याच्यामध्ये काढून घ्यायच्या. आणि मी काय करते की असा जो मसाल्याचा डबा असते त्याच्यामध्ये हा असा पेपर आहे, टिश्यू पेपर, कापडच आहे तो, मी ऑनलाईन घेतलेला होता, तर तो त्याच्यामध्ये टाकायचा. हा रियुजेबल आहे, आपण वॉश करून पुन्हा यूज करू शकतो. तर असा एक टिश्यू पेपर घ्यायचा, त्यांनी त्याच्या आतमधलं जे काही सांडलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं आणि छान मस्त त्या टिश्यूनीच असं पुसून घ्यायचं, कारण आपलं काही एवढं पॉसिबल होत नाही सगळे कंटेनरमधले जे सगळ्या वाट्या आहे त्याच्यामधलं सगळं काढून पुन्हा वॉश करून पुन्हा ठेवणे, असं प्रत्येक वेळी पॉसिबल होत नाही. महिन्यातून आपण पूर्ण डबा वॉश करून घ्यायचाच, पाण्याने घासून घ्यायचा, बट वीकली आपण हे असं करू शकतो. बघा, मी डबा घासलेला नाही पण किती स्वच्छ दिसत आहे, एकदम घासल्यासारखा. तर हे वीकली क्लिनिंगमध्ये याची प्रॅक्टिस आपण ठेवायची. त्यानंतर बघा, जसं मी सांगितलं होतं रोजच्या रोज ही तेलातुपाचे भांडे वरून पुसून घ्यायचे, कणकीचा डबा जो आहे तो पण वरून पुसून घ्यायचा. तर वीकली काय करायचं, त्याच्यामध्ये बघा किती किती जे झाकण असतात कणकीच्या डब्याचं ते खराब झालेलं असतं. सोबतच आपण जे रोज रोज यूज करतो तेलाचे भांडे त्याच्यावरती पण असं लेअर जमा झालेले असतात आणि मग ते दिसायला पण छान दिसत नाही आणि सगळं ते ख-, छान असं क्लीन दिसत नाही, स्वच्छ दिसत नाही. त्याच्यामुळं वीकमधून एकदा काय करायचं, सगळे जे तेलातुपाचे भांडे किंवा कणकीचा डबा आहे छान मस्त स्क्रबरनी किंवा घासणीनी छान मस्त घासून वॉश करून घ्यायचा. ऊन असेल तर उन्हात ठेवायचं आणि त्यानंतर रिफिल करायचे भांडे. तर बघा आता किती छान असे चमकत आहे, याच्यामुळं भांडे खराब होत नाही. त्यानंतर बघा, मी सांगितलं तुम्हाला की जसं मी असं एक सोल्युशन बनवून ठेवते, तर याच्यामध्ये काय करते मी, पाणी घेते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडा सोडा वगैरे ॲड करते आणि त्याच्यामध्ये तुम्ही व्हिनेगरसुद्धा ॲड करू शकता, पण मी इथे विम लिक्विड पण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि असं सोल्युशन बनवलं की आपल्याला बरं पडतं ते स्प्रे केलं की सगळं पुसण्यासाठी. आणि रात्रीच्या वेळी काय करायचं की व्हिनेगर घालून त्याच्यामध्ये पाणी घालून विम लिक्विड घालून त्या ते स्प्रे करून रात्रीच्या वेळी गॅसचा ओटा पुसायचा. त्याच्यामुळं आपला जो गॅसचा ओटा आहे तिथे काय राहतो, त्याचा स्मेल राहतो व्हिनेगरचा आणि त्याच्यामुळं काही मुंग्या किंवा मग कॉक्रोचेस आपल्या गॅसच्या ओट्यावरती येत नाही. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की रोजच्या रोज आपण फक्त जस्ट कापडने पुसून घ्यायचा धूळ, असं हलक्या हाताने, त्याला काही जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटात सगळे जे अप्लायन्सेस आहे ते पुसून होतात.
बट वीकमधून एकदा काय करायचं, छान असा स्प्रे जो मी बनवलेला आहे असा स्प्रे बनवून तो स्प्रे करून छान असं डीपली क्लिनिंग करून घ्यायचं, वरून सगळं स्वच्छ करून घ्यायचं. बघा आता माझ्याकडे फ्रीज आहे, बट कोणाकोणाकडे बरेचसे इलेक्ट्रॉनिकचे अप्लायन्सेस असतात. तर या वीकमध्ये जर फ्रीज केला तर दुसऱ्या वीकमध्ये दुसरं अप्लायन्सेस करायचं, असं त्याचं डिवायडेशन करायचं. त्याच्यामुळं जास्त कामाचं प्रेशर आपल्यावरती येत नाही. इथेच मी आजचा व्हिडिओ संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो टेक केअर फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.